आमच्या आठ एकर जमिनीमध्ये दररोजचे सात बाया आठ बाया लावून चार दिवस कापणी झाला. चार दिवस कापणी झाला बरं आम्हाला उचलायला वेळ नाही लागला. दररोज पाणी संध्याकाळी, आता उद्या जमा करतो मला दररोज संध्याकाळी पाणी. तसंच पाणी जर राहिला तर काहीच नाही निघत आमचं, डुबून जाणारच आहे ना, ते डबल वापरणार आहेत धान.
मागील चार ते पाच दिवसापासून अवकाळी पावसाने गडचिरोली जिल्ह्यात थैमान घातला आहे. सध्या मी शेतकऱ्यांच्या थेट बांधावर आहे. आपण बघू शकता हे शेतकऱ्यांनी कापलेले धान आहे. या शेतात कशा प्रकारे पाणी साचलं आपण बघू शकता. सध्या धान कापणीचा सीझन सुरू आहे. या ठिकाणी शेतकऱ्याने धान कापून शेतात साठवलं आहे. आता दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णपणे शेतात पाणी साचलं आहे. यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. विशेष म्हणजे गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागात मी सध्या आहे. या ठिकाणी दोन दिवसापासून पावसाने अक्षरशः कहर केला आहे.
आमच्या आठ एकर जमिनीमध्ये दररोजचे सात बाया आठ बाया लावून चार दिवस कापणी झाला. चार दिवस कापणी झाला बरं आम्हाला उचलायला वेळ नाही लागला. दररोज पाणी संध्याकाळी, आता उद्या जमा करतो मला दररोज संध्याकाळी पाणी, तिच्यामुळे तसंच राहून गेला. कालपासून खूप पाणी झाला, पूर्ण बांध्या भरून गेले. तर आम्ही आता कसं करायचं? आम्हाला बहुत नुकसान झाला, एवढा नुकसान झाल्यामुळे आम्हाला आता काही आता उपायच नाही ना ती दंडामध्ये करायचा.
किती एकर शेती आहे?
आठ एकर आहे पूर्ण.
किती खर्च आला असेल ताई?
झाला आता साठ सत्तर वरी जाऊ शकते. आताचा बहुत कोणताही महागच आहे ना घेणे.
आता काय अपेक्षा असेल तुमच्या?
आता काय काय आता हे आता जर पाऊस जर थांबून ऊन लागला तर थोडं बहुत खायला निघल. असंच पाणी जर राहिला तर काहीच नाही निघत आमचं, डुबून जाणारच आहे ना, ते डबल वापरणार आहेत धान.
पंचनामे करून मोबदला द्यावा अशी इच्छा आहे?
हो, आता इच्छाच आहेच. आता आमचा एवढा मेहनतच गेला, आता वर्षभर आम्ही खा खावायचं, आता खावायचं तर आपत येते ना आमचा. रोजी नाही, पाणी नाही, घरच्या शेती करत होतो ना आजवरी आम्ही.
धान कापणी केल्यावर उचलण्याची संधी देखील या पावसाने शेतकऱ्यांना दिलेली नाही. त्यामुळे शेतकरी आता पूर्णपणे या नुकसानीमुळे खचलेला आहे. शासन आता कशा प्रकारे पंचनामे करून nuksan bharpai देणार याकडे बघणं महत्त्वाचं आहे.